नमस्कार, मी अस्मिता. माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत झटपट बनणारी shevayanchi kheer. 15 ते 20 मिनिटात ही kheer बनवून तयार होते. त्याच्यासाठी इथे मी 250 mlच्या कपनी 1 कप शेवया घेतले आहे. तुम्ही इथे कुठली पण वाटी ह्या शेवईची kheer बनवण्यासाठी सेट करू शकता आणि इथे कुठल्या पण रेडीमेड शेवयासुद्धा वापरू शकता. इथे मी घरी बनलेल्या गव्हाच्या शेवया वापरल्या आहे. आता पॅनमध्ये आपल्याला 1 टेबलस्पून तूप घ्यायचे आहे आणि तुपावर आपल्याला आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स हे भाजून घ्यायचे आहे. इथे मी बदामाचे काप घेतले आहे, पिस्त्याचे काप घेतले आहे, चारोळी घेतली आहे आणि काजू घेतले आहेत. हे 1 ते 1.5 मिनिटात हे सर्व ड्रायफ्रूट्स आपले भाजून होतात. अशा पद्धतीने तुपावर तळून घेतल्यामुळे ड्रायफ्रूट्स हे अगदी चवदार लागतात. खिरीला एक अप्रतिम स्वाद येतो. त्याच्यानंतर त्याच तुपावर आपल्याला ह्या शेवया भाजून घ्यायच्या आहेत. भाजलेल्या रोस्टेड शेवयासुद्धा बाजारात विकत मिळतात, त्यासुद्धा तुम्ही इथे वापरू शकता किंवा अशा पद्धतीच्या शेवया तुमच्याकडे असतील तर अशा पद्धतीने तुपावर तुम्हाला इथे भाजून घ्यायच्या आहेत. छान सोनेरी रंग येईपर्यंत ह्या शेवया खमंग अशा आपल्याला तुपावर भाजून घ्यायच्या आहेत. 2 ते 3 मिनिटात ही शेवई भाजून होते. गॅसची आच आपल्याला इथे स्लो ठेवायची आहे. शेवया परतत असताना गॅस सोडून कुठेच जायचं नाही आहे, कारण शेवया जर करपली तर खिरीचा स्वाद हा बिघडू शकतो. म्हणून 2 ते 3 मिनिटं एकसारख्या परतत ह्या शेवया खमंग सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने भाजून घ्यायच्या आहे. रोस्टेड शेवई जर इथे वापरत असाल तरी तुपावर थोड्या त्या परतून घ्यायच्या आहेत आणि नंतरच त्याची kheer बनवायची आहे. तुम्ही इथे बघू शकता शेवईचा रंग हा बदलतो आहे. याच्यापेक्षा किंचित गोल्डन रंग आपल्याला इथे आणायचा आहे. शेवई ही खमंग भाजून तयार झाली आहे. शेवया भाजून तयार आहेत. आता kheer बनवायला सुरुवात करू. पॅन छोटं पडलं म्हणून दुसऱ्या भांड्यामध्ये शेवया ह्या ट्रान्सफर केल्या आहेत. आता शेवया ह्या शिजवून घ्यायच्या आहेत. इथे 5 कप दूध मी वापरलं आहे. ज्या कपाने शेवई मोजून घेतली त्याच कपाने 5 कप दूध आपल्याला इथे वापरायचं आहे किंवा ज्या वाटीने तुम्ही शेवई मोजून घेत असाल त्याच वाटीने इथे दूध वापरायचं आहे. दूध थोडं कमी जास्त तुम्ही इथे करू शकता. दूध कमी असेल तर थोडी पाण्यामध्ये शेवई शिजवून त्याच्यानंतर दूध घालू शकता, म्हणजे दूध हे कमी लागेल. आणि संपूर्ण दुधामध्ये सुद्धा शेवई घालून तुम्ही ही kheer बनवू शकता.
स्लो गॅसवर ही शेवई आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 5 ते 6 मिनिटात शेवई ही सॉफ्ट अशी शिजून तयार होते. ज्या पॅनमध्ये शेवया भाजून घेतल्या होत्या त्या पॅनमध्ये थोडं दूध घालून ते पण मी ह्या भांड्यामध्ये ओतून घेतलं. kheer मधून मधून ढवळायची आहे, म्हणजे तळाशी लागणार नाही. खीरीला उकळी आली आहे. शेवई ही थोडी दाबून बघायची आहे. सॉफ्ट अशी शिजली की त्याच्यानंतर आपल्याला इथे साखर घालायची आहे. आज कॅरेमल बनवून आपण ह्या खिरीमध्ये घालणार आहोत. तुम्ही डायरेक्ट साखरसुद्धा वापरू शकता. इथे अर्धा कप साखर मी वापरली आहे. आवडीप्रमाणे चवीप्रमाणे साखर तुम्ही इथे घालू शकता. थोडं खिरीची टेस्ट वाढवण्यासाठी मी इथे केशर घातलं आहे. केशर हे ऑप्शनल आहे. kheer चांगली उकळली आहे. आता आपण कॅरेमल बनायला सुरुवात करू. पॅनमध्ये अर्धा कप साखर घालून घेतली. सुरुवातीचा अर्धा मिनिट गॅस हा फास्ट ठेवायचा आहे. साखर वितळू लागली की गॅसची आच आपल्याला स्लो करायची आहे आणि स्लो गॅसवर ही साखर वितळून घ्यायची आहे. फार ही साखर करपू द्यायची नाही. साखर वितळली की लगेच आपल्याला ही खिरीमध्ये घालायची आहे. झटपट हे कॅरेमल तयार होतं. चवदार अशी kheer बनवून ह्या कॅरेमलनी तयार होते. अशा पद्धतीने kheer ही नक्की बनवून बघा. नेहमीपेक्षा चवीला थोडी वेगळी अशी ही kheer लागते. अप्रतिम चवीची ही तयार होते. कॅरेमल आपलं तयार आहे. साखर ही मेल्ट झाली आहे. आता आपल्याला हे कॅरेमल खिरीमध्ये घालायचं आहे. kheer ही उकळत आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅसची आच मी स्लोच ठेवली आहे. kheer ही तयार झाली आहे आणि याच्यामध्ये आपल्याला कॅरेमल घालायचं आहे. कॅरेमल घातल्यावर साखरेची गोळी तयार होते. ही गोळी संपूर्ण विरघळून घ्यायची आहे. ही साखरेची गोळी विरघळायला फार वेळ लागत नाही. लगेचच kheer ही बनून तयार होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. अप्रतिम चवीची ही kheer बनवून तयार होते. नैवेद्यासाठी किंवा इतर वेळेसही ही kheer तुम्ही सर्व करू शकता. गरमागरम खिरीचा आनंद घेऊ शकता.
सगळ्यात शेवटी वेलची जायफळ पूड घालायची आहे. kheer ही मिक्स करून घ्यायची आहे. kheer ही फार दाटसर आली तर गरम दूध घालून तुम्ही ही kheer सर्व करू शकता. सजावटीसाठी ड्रायफ्रूट्स घातले आहे. परत भेटू अशाच एका रेसिपीसह. धन्यवाद.